असा एक दबाव टाकला म्हणे की मराठ्यांना OBC मध्ये घ्या, अशा पद्धतीनं कार्य करा, म्हणून त्यांनी रिझाईन केलं, राजीनामा दिला, अशी एक चर्चा आहे.
जर एखादे म्हणले असले मराठ्याला ओबीसीत घेता, मराठ्यांच्या नोंदी आता घ्यायला पाहिजे, राजीनामा द्यायची काय गरज आहे? ते तर काय जातीवाद आणायचं, तिथं जात बघायचीच नाही. तिथं आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन तिथं बसलोय, ज्या संविधानाचे रूल आपण तिथं घेऊन बसलोय, तिथं जातीचा संबंध नाही. न्यायपालिका म्हणूनच त्यांनी समाजाला मागणी झाली तर न्यायच दिला पाहिजे, तिथं जात आडवी आता कामा नये असा अध्यक्ष संविधानाच्या पदावर बसलेला असला पाहिजे, तसा मंत्री सुद्धा असला पाहिजे.
पण आता नवीन अध्यक्ष निवडले गेलेत, ते मराठा आहेत.
मी जात म्हणलो ना तुम्हाला, काल सुद्धा म्हणलो, आज सुद्धा म्हणतो, संविधानाच्या नियमात बसलेला माणूस, संविधानानं गठीत केलेला आयोग, त्याला जात नसते. आणि तुम्ही जर जात काढत असताल त्यांची, इथून मागचे जेवढे आयोगावर अध्यक्ष झाले आम्ही एकदाही मराठ्यांनी जात काढली नाही. आमच्याविषयी तुमची पोटजळ एवढी कशामुळे? ते जातीचा काय संबंध? तो माणूस त्या लेवलचा आहे म्हणून तिथं बसवला जातो, कोणीही असो, इथून मागचे असो इथून पुढचे असो, त्याची लेवल असल्याशिवाय त्याला बसवलं जात नाही. त्यांची लेवल दर्जा असायला लागतो आणि तो दर्जा त्यांच्या ते, म्हणूनच सरकारनं संविधानानं त्यांना त्याच्यावर बसवलंय आणि ते नियमाचं पालन करूनच तिथं काम करत असतो, कोणीही माणूस असो. मराठ्यांना द्यायचं म्हणलं की जात, सारथी म्हणलं की जात, आणि तू कवर वर बुडीत होती, सरकारने दबावात येऊन. दुसरंही सांगतो आता याच्याबरोबर आणि थांबतो. याच्याबरोबर सरकारनं आम्हाला 9 वेळेस फसवलं आतापर्यंत या महिन्याच्या आत. त्याने नुसतं सांगितलं आम्हाला सुद्धा सारथी बरोबर द्या, लगेच सवलती लागू केल्या. आम्ही म्हणलं कम केल्या, अरे तो यासारखं जळत नाहीत आम्ही, येडपट कुंकड, तो यासारखं जळत नाहीत आम्ही, द्या काय सवलत द्यायची ती, मोठा मन आहे मराठीच, द्या. पण याबरोबर सरकारला आज मी जाहीर विनंती करून सांगतो, तुम्ही लागू केल्या सवलती, आमचं दुखणं काही नाही, पण सारथीचे PhDचे जे जे विद्यार्थी सगळे थांबले, ज्या नियुक्त्या थांबल्या, SEBCच्या ESBCच्या थांबलेल्या, ह्या सगळ्या MPSCचे विद्यार्थी कुठं कुठं आंदोलनाला बसलेले आहेत, EWचे विद्यार्थी, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या, त्यांनाही सवलती द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण आमचे जे 2-2 वर्षापासून पोरं डांबून ठेवलेत यांच्या तुम्ही नियुक्त्या बाहेर तातडीनं काढा नसता पुन्हा त्याच्या विरोधातही आम्हाला आंदोलन करावं लागणार, हे सरकारने समजून घ्या. त्या पोराच्या पाठीशी सरकारनं उद्यापासून खंबीर उभा राहा किंवा आजपासूनच तुम्ही ते काम सुरू करा. चंद्रकांत दादा पाटलांना विनंती आहे की त्या पोरांचे प्रश्न उपसमितीचे अध्यक्ष तुम्ही आहेत, ते बाहेर काढा सगळे मॅटर. EWचे विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत, सारथीचे विद्यार्थी आहेत, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे विद्यार्थी आहेत, लटकलेत, हे कोणालाही ठेवू नका, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या. त्यांना देताना आमचा विरोध नाही, पण हे आमचे थांबवलेले यांना द्या. आम्ही विरोध करणाऱ्यातले नाही आहेत.
कारण त्याचा ऐकून इथून पुढं सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला ही शेवटची विनंती करतोय मी 3 दिवसापासून. नसता आम्हाला 24 डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं शांततेत मोठं आंदोलन पुन्हा सुरू करावं लागणार आहे. परत म्हणू नका हे काय झालं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.